हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मी कुठे झालो तुला?
आणि आज आम्ही चाललोय फिरायला.
कुठे झालं
अचानक प्लॅन केला आम्ही, अश्विनीने अचानक प्लॅन केला आम्ही म्हणजे तीन.
अचानकच ठरवलं आपलं कुठं बी जायचं.
हा, आणि त्यामुळे आहे ना मग तुमचा काय होता म्हणजे
माझ्या डोक्यात तर वेगळाच प्लॅन होता.
भंडारदरा असेल ना.
तिथं लय पाणी वाढले आता जाईल.
त्याच्यात कमी झाला.
ए चला.
नाही झालं, कालच रील्स पाहिल्या मी.
झालं कमी. ते परवाचे रील्स आहे.
झालं का मी चला.
आजचे टुडे वन आहे पण.
जायचं का मग भंडारदऱ्याला जायचं का?
काका पेट्रोल टाकलं
या गाडीत नाही राहणार.
तुमची तयारी असेल, तुमची तयारी असेल तर आम्ही कुठं यायला तयारी.
या गाडीत जाईल.
आणि ना दाजी गेले होते बाहेर, त्याच्यामुळे त्यांना खूप उशीर झाला यायला.
याला
आम्ही एक तास झाला आवरून बसलोय.
दाद्या भारी पाणी आहे.
6 दिन रुको जरा.
भेंडी दे काकाला थोडीशी, पाणी
नाही नाही, पाणी.
आणि सकाळ सकाळपासून सांगते.
पण दे. ए इथं बाटलीत पाणी.
अरे डोंगरावर जायचं असलं का तीनच्या पुढे जावं लागलं ऊन उतरलं.
हा का?
हा.
हा, मग ते चढायला सोपं आहे.
असं दाजींचं म्हणणं आहे, डोंगरावर जायचं असलं तर तीनच्या पुढं जायचं.
चढायला एक तास जातो तिथं.
नाही नाही, 10 मिनिटं
आपले ट्रॅकर किती फास्ट चढायचं माहिती आहे ना तुम्हाला?
रस्ता आहे चांगला त्याला.
हा.
चढायला कोण कोण थकत पाहू आज.
वीराला कोण घेऊन चढल?
आहे यश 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 वीराला घेऊन चढल.
आता तसेच शिवनेरी चढलो होतो मी काय.
कधी चढला अर्धा तासात शिवनेरी?
सलीला शिवनेरी, प्रतापगड.
सहलीला गेलता ना तो?
हा का?
हा, तो जाऊन आलाय बाई सहलीला एकदा.
दादा कधी गेलता?
मोबाईल केला का नाही त्याला मग?
हा
मोबाईल नव्हता दिला.
एकदा नाही का दोन्ही दाजी रात्री 11 वाजता का 11:30 वाजता तिथं संगमनेरला होते, म्हणे दादा आलाय घेऊन जाऊ का,
एवढं कधी लावला तो? मी तिथं मेडिकल पाशी आलो का? काका तुम्ही आले होते का संगमनेरला? तुम्ही म्हणले दादा आलाय घेऊन जाऊ का?
घेऊन जाऊ घरी. पण मग त्याचे पप्पा म्हणले येऊ राहिलो मी.
हम्म.
आणि आले होते मेडिकल पर्यंत खूप
मस्त आम्ही सॅक घेतली आहे आता.
मस्त रात्रीचे 12
ए याच्यात काय भरलं एवढं जड?
वजन असले असं.
माई अय येतं का ग
येते ना. सवय झाली म्हणून एवढं नाही वाटत.
वीरू?
येत्या.
आठवी घेतले होते ना स्कॉलरशिप. मम्मी, तू काय मला चपलीला प्रोटेक्शन दिला का?
हा मग बाई तुला चप्पलला म्हणलं आता तुम्हाला माझ्या चपलीला धूळ नाही लागली पाहिजे, त्याच्यामुळे तशी बॅग
हं?
हा.
घालून ठेवली. येत्या
येते पण बरी चप्पल असले जड दिसते.
जड दिसते, सवय नाही ना आपल्याला.
ए ट्रेकिंगला काय होणार नाही ना?
नाही.
नाही तो फ्लॅट आहे.
असं एवढं काही जड नाही, छान वाटत.
अगं चालायला भारी वाटतं, घे.
छान दिसतंय का ना?
लय वजन आहे ग.
मग नको जाऊ दे.
जीवावर येतं चालायचं.
आज सगळेजण येणार आहे, सगळे घरी राहिले.
आ.
हे पिशवीत घाला एका नाही हातात घ्या धरून.
आता फिरायला जायचंय आणि वीरूला काय काय घेऊन राहिली. वीरू आता टेडी घ्यायचा वीरूला सोबत ना.
हा ना, सारा गावच म्हणते ते घेऊन जा.
आता टेडीला चढवावं का तिला चढवावं, ती पंचायत पडली.
तिला चढवा. तेव्हाच म्हणती चालच घेऊ.
हा घे मला गाडीत ठेव. ते शिवांश देवांश सारखी देवांश बी टेडी घ्यायचा.
हा.
उतलं काढून दे, काढून दे, पडून ती माग.
गुतला ना.
बोल ग.
आपण थंडी पाऊस म्हणतो नाही भरत असं.
खायच्या वस्तू घ्या. एवढे केळं काय घेऊन राहील त्यांनी? असं घे ना.
किती घेऊ बरं ते असतं कोणी तर वाटत.
हा तिथं वाटायला ना.
शी भाई साहब.
हा चल.
मम्मी, मी माझे 80 रुपये घेऊन आलो.
मला जुनेच ते नको शायनिंग हानीत फिरू.
80,000 के सूट, 80,000 की सँडल.
वरचं बंद करून आली का?
हा, मी इथला खायच्या वस्तू घ्या.
पाऊस म्हणतो नाही भरत असं.
एवढे केळं काय घेऊन राहील त्यांनी? असेच घे ना.
किती घेऊ बरं ते असतं कोणी तर वाटत.
हा, तिथं वाटायला ना.
शी भाई साहब.
हा, चल.
मम्मी, मी माझ्या 80 रुपये घेऊन.
मला तर चला, सगळे गेले पुढे, आम्ही निघालोय आणि मला खूप आनंद झालाय आज, कारण खूप दिवसातून घराच्या बाहेर निघते. आणि चला, या मॅडम पण निघाले
लय भारी.
आणि ऊन पडलंय. पावसाचं वातावरण झालं म्हणून निघालो होतं ना, आता ऊन पडले. चला, आता इथून आम्ही खाऊ घेतलाय. काय काय घेतलं रे?
पाणी बॉटल 3 पंजाबी तडका 20.
एवढंच का?
अजून काय आणू?
वीराला काय आवडत ते आण. वीराला काय आवडत?
काय आवडत माझ्या मावशी वीरा?
हा?
जाऊन आणून ये. चिंगू आणि काय आणलं एवढं एवढं? अजून काय आणू?
व्हील्स आणि
वेफर्स आणि व्हील्स.
मग एक प्लेन वेफर्स असले तर प्लेन वेफर्स दोन आण आणि व्हील्सचे तीन चार पॅकेट आण.
वेफर्स आणू का?
हा.
खायला चार पाच जण आणि दोनच पुढे चाललाय घेऊन.
व्हील्सचे चार पॅकेट आण आणि प्लेन वेफर्स आण मग. मावशी ना आम्ही आज
वरती बिर्याणी बसून
हा हा बा.
बाई, मला एवढी भीती वाटायची नाही खुशाल.
इथं इथं पाणी होत.
आणि आम्ही ना आणू ना इथं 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 पाणी खळखळ वाजा इथं थांबलो.
हा हा
इथं का?
बाई, एवढं
हा.
आणि अनुची चप्पलच गेली होऊन.
पाणी होत तेव्हा नाही, तेव्हा मंदिरात गेलतो तेव्हा गेलती.
नाही, अनुष्का चप्पल तिकडे गेलती, आम्ही त्या तिकडे गेलो, पाहिलं का अनुष्का?
हा का? ए, गंगामाई घाट
गंगामाई घाटात.
गंगामाई घाटात गेलतो.
मी अजून पाहिला नाही खरं.
बाई, आपण तिथे गेलतो तिथे ते काका माय मावशी
काय नाही तिथं पाण्यासारखं.
नाही, पण पाहिला नाही म्हटलं संगमनेर मध्ये असं.
हा.
तिथे ते दोन माणसं बसले तिथे भूतासारखे दिसत होते ना.
अगो, आणि असं बसून राहिलो आम्ही, इतकं घाबरलो, आलो बाई पळून.
हा ना, आम्ही तिथं पाया बी नाही पडलो.
दारुडी मोकार दारू पिऊन बसत आहे.
सफी घाबरवून दिलं सफीले.
सपीला विचित्र काय तर शिवाय.
ए बा, ताई पण सांगत तेव्हा तुम्ही म्हणले आणि तुम्ही तू डोंगर
हा,
भाई साहब,
चढला.
सोडून जायचे गपचूप, मी आरडायचे यांना तर.
हा,
हा,
तेच ना.
या डोंगरावरून
तिकडे
मला नाही, मला तर
जायचंय.
नदीला जायचे.
विश्वासच नाही बसत
लय मोठे मोठे डोंगर चढायचं.
मांडव्याची नदी माहिती आहे तुम्हाला?
पाहू आज किती स्टॉप घेते.
डोंगरावरून उतरून नदीला जायचे हे खेळायला.
लय सांगू रे.
असं. मला तर काहीच वाटत नाही. मला असं वाटतं एका झाडाखाली जावं, मस्त बसावं, हिरवळी खाली झोपावं अर्धा एक तास.
अरे काका, पाहू आज किती वेळा स्टॉप घेते आणि मग बोलू हे लहानपणी खरं जात होते.
काकाला आज विरा घेऊन चढायची.
आता हे विहीर आहे माझ्याकडे.
नाही, विराला घेऊ ना सगळे थोडं थोडं.
नाही नाही, मी घेईन, मला काही नाही वाटत.
मग वीरा झोपली आता.
बावळट बॉल वर घ्यायची बॉटल.
सगळ्यांमध्ये मी मोठी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचं सामान माहिती आहे सांभाळायला. ते पाय.
हे लय भारी क्लिअरिटी येते रे.
हा, ते बाई कुठे गेले?
मी हे घेतलंय दोन नारळा ओटी भरण, वीराची चप्पल.
हा, ओटी भरण. एकच बाटल्या हातात घ्यायला लागत होते काय?
आणि मी काहीच नाही घेतले.
ए, आपण कुठे चाललोय नेमकी? पिकनिकला का देवाला?
पिकनिकला देवाला चाललंय ग.
मग आता इथं थापायला लागत.
बायो.
तिथे पुढे गेला माहिती नाही वाटलं.
अगं, आपलं ते शिरा ते नंद काय काय ना, मी त्याच म्हणले होते.
बर का? आणि अख्खं दिसायला लागलं इथून असं आहे.
अजून दोन पावलं पण नाही चढले हे.
हा, लगेच दम छाट झाला यांचा.
माझं पण थकले मी.
ते बॅग नाही जमायची बा आपल्याला. त्याच्यातल्या बाटल्या कमी करा, बाटल्या कमी करा.
ए, ये लागी. ये लागी, चल.
मम्मी घेईन वीराला.
तू किती विराला?
ते बाई इकडे बॉटल.
अरे
अरे एक एकाच हातात एक एक बॉटल द्या.
ऐका, वीराला द्या, मम्मीकडे तुम्ही घ्या.
एवढं
मावशी एवढी चेन लावते का? लहानपणी डोंगर चढायची.
दे एखादी बॉटल माझ्याकडे ती पाण्याची.
हा, तेवढंच बॉटल कमी होईल.
हा दाद्या.
बोला ना,
हे आता जरा बरी झाली.
बोला
घे घे ये.
आता. चला,
चलो, फास्ट फास्ट. वीरा आत्ताच उठली आणि हसायला लागली.
उठली बाबा.
हा एवढं वर आला, इथे एक मंदिर आहे, तर पाया पडायचे आता.
काय काय तिकडे काय नाही.
मी नॉन स्टॉप वर जायचंय परत, परत त्या झेंडापाशी परत एवढं लांब जायचंय अजून.
अजून तिकडे जायचंय. आताच थकलोय.
वीरा, माई कुठे? माई, आवाज दे, आवाज दे माईला, माईला आवाज दे.
माई माई चल.
वर जायचंय आला वाटतं का या म्हण. हा हा, चला.
हंबा हंबा.
वरती शेळ आहे डायरेक्ट वर.
कोणता खायचा ग?
पाऊस आला, पाऊस आला, बापरे, पळा. पाऊस आलाय लय जोरामध्ये.
घरामध्ये नाही अजून त्याला यायचंय.
चलाय, पाऊस आलाय. हे बघा, बापरे.
पाऊस पाऊस म्हणजे पावसाच्या नाही.
तरफ ऊन पडलंय, एक तरफ एवढा पाऊस चालू आहे एवढा, एक तरफ एवढा ऊन पडलंय. आम्ही
थकलोय वल्ल तर झालंय.
पूर्ण ओलं झालं पूर्ण.
कपडे कोरडे राहिलेच नाही.
भाई साहब, लय लांब आहे अजून. परत मन
आता कसं वाटतंय?
एकदम गारगार आहे.
मला गरम गरम वाटतंय. हा, तू चाल ना पुढं. आणि फायनली ना पावसा पाण्याचं भिजत भिजत आम्ही आलोय मंदिराजवळ.
लय छान वाटतंय ना? आणि एवढं मस्त वाटू राहिलं वर आल्यावर.
आणि खाली तिकडे पाऊस पहा किती चालू आहे.
पावसा पाण्याचा उताडा.
आणि देवीचा चमत्कार, आम्ही देवीला म्हणलो आम्हाला मंदिरापर्यंत पाऊस जाऊ दे, पुन्हा गेलं.
हा, पाऊस जाऊ दे लगेच झाला आणि ऊन जाऊ दे म्हणलं तर पुन्हा गेलं.
नाही, आपल्याला पाऊस कमी लागला खाली पाऊस
आणि आपण आधी पाऊस मागत होतो आहे ना अनुष्का?
हा भाई साहब, दुकोला आले.
तरी म्हटलं थोडा थोडा पाऊस येऊ.
दुकान नाही, तो पाऊस चालू आहे.
देवी म्हणले असं तुमचं तुम्ही एक नियोजन करा, पाऊस पाहिजे का ऊन पाहिजे का ऊन पाहिजे.
ऊन पाहिजे. आणि आम्हाला दोन्ही भेटलं, दोन्ही.
Thanks देवी माता.
पण
ओरिजिनल ब्लश आहे, ब्लश आहे
हा ना, एकदम लाल लाल झाली ती सुरेखा ताई मला.
ब्लश लावलाय, ब्लश.
भाई, खरा ब्लश दिसतोय.
लक्षी गरज नाही.
अनुष्काचा पप्पा म्हणत्या लाल लाल टमाट्यावानी होती बाहेर थोडं न्यायला.
खरंच लाल झाली आज. आज तर झाली पाहिजे.
या गावात पाऊस चालू इथं खाली हे बघा.
देतोय कपडे मी सुकून देते जरा.
पूर्ण डवळं झालेलं डायरेक्ट.
नाही का ढगावर आलोय आम्ही.
आपण पार वर आलोय, पार वर. असं कसं वाटत?
लय उंच आलोय आम्ही. हो, यायला भारी वाटलं.
आता देवीचा मंदिर आहे.
तुझ्या पाठीमाग डायरेक्ट सगळं ढवळे, काहीच दिसत नाही.
बरंच उंच आहे, दम लागतोय यायला.
पाऊस आला ना.
वर आल्यावर काय नाही वाटत.
दम दम कशा
हे चला आपलं दर्शन काय आहे?
साखर कमी होती म्हणतात.
रवा जाळून ठेवला.
हो हो, प्रसादाला नाव नसतं ठेवायचं, आवरा.
करणाऱ्याला मी नाव का ठेवलं, प्रसाद चांगला आहे.
हा मा ते ऐ तुमच्याच बायकून करेल तो.
आम्ही म्हणजे तुला
नाही बायको, मा बायकोचा प्रसाद खाल्ली तू येडी बसली.
माहितीये मला कोणी करेल सांग.
म्हणजे चांगला असतो का खरा?
<laughs> कसा असतो चांगला.
चांगला.
तुला दिला का दादू?
हा.
त्या बाबा.
घ्या ना या बाबांना द्या ना.
नाही.
हं?
नाही दिला त्यांना, नाही दिला. चला आम्ही दर्शन घेतलंय देवीचं. आता काय मागू राहिला तो देवी का? ह्यो काय मागू राहिला म्हणलं देवी का एवढा कावाचा दोनदा गेला पाया पडायला.
नाही, एकदाच येणार.
एकदाच गेलता का? अंगारा बिंगारा लावून या मधून त्यांना द्या, यांचे नंबर आहेत मागे वर का पटापट.
तुला देऊ विराला दिला नाही का खरंच मम्माने?
विराल सगळ्यांनी प्रसाद खाला, विराल नाही दिला तू?
पेटवायचं नाही का?
खा. विराल कसा झाला सांग, कसा आहे कसा आहे कसा आहे प्रसाद, कसा आहे?
छान आहे, छान आहे,
छान आहे का? छान.
छान आहे.
थंडी नाही वाजायची नाही हिला.
नाही जायचं.
हा
1 रुपया.
1 रुपया द्या,
1 रुपया निघाल का?
जास्त द्या मग. सगळ्यांच्या वाट्याची देऊन टाका एकदा.
यायचं चल ना. हा बाप्पा
बाप्पा बाप्पा विरू तुला नाही लावला बाप्पा?
सगळ्यांकडे.
लावला लावला, छोटा लावा. हा इकडे लावा.
लावला मी, लावला.
घेता नाही लावून जा. होय. निघले का सगळ्यांच्या वाट्याची एक एक रुपया?
दिले भाऊ, चिल्लर होती माझ्याकडे.
सगळे दिले ना?
चमकत असं.
हे वा, ही संगमनेरी.
लयच भारी वातावरण एकदम फ्रेश.
मम्मी फोटो.
संध्याकाळी झोपताना अंगावर नाही लागत. बाहेर पाऊस आला का ते पण
विरा किती क्यूट आहे.
कसं वाटलं, कसं वाटलं ग?
अंबाबाई,
नाही लावायचं, थोडं पुसून काढायचं डोळ्या बिळ्यात जाईल
अय अंबाबाई,
काही नाही. थांबा, ते होईल कमी पाऊस.
हा
कोण लावलं ते?
ते वरती देवीच्या पायाचं राहतं लावा
हा त्या बाबांना.
हा मम्मी.
लागत चांगलं.
आता तुला देऊ वीराला आणू चाललं.
वीरा सुद्धा केळी मागू राहिले माहिती का?
नाही काय असं
दे मग विराला.
कुठं काय नाही.
चेतला असं.
अरे चंद्रला बॅग मध्ये.
चांगलं आहे बाई, चांगलं आहे.
वीसचा पुडा दे ना एक. एक वीसचा पुडा दे.
मी संपलं ते नाही.
कर बाबड्या.
ठीक आहे, पंजाबी चालते तुम्हाला घ्या रे काही लागत.
पोरं पार मग्न होऊन खाऊ राहिले हो, कारण त्यांना लोड आला असं.
थकले ए, ये दोन नाही मिळतील.
कर ना. तिला ते पाहिजे नाही का वालू
एनर्जी पावर त्यांच्यात. नाही देऊ.
काय नाही काय
फळ नाही नाही बाहेर गेलो, फळं बिळ केळी बिळच घेते मग.
फळच खाते मग मी तर संत्रा खाऊ आलाय तिला.
देऊ का? हा बी. खाऊ दे बेरू का.
आणि ते प्रसाद सगळा संपून टाका, घरी नेता नाही न्यायचा नसतो.
नाही केळी गेली ना. हा असंच करायला मागच्या तेच गेलो उडून.
कोणती तर आम्ही ना मस्त मी वेपर्स खाते कारण मला उपवास आहे.
केळी आहे ना, केळी पण छान आहे अगं.
हे झाला का फुटू राहिलाच काय ते पाहिजे तिथं
फुटलं ना, हे काय फुटलं ना
Oh my God.
तेवढ्याच जागेत पडू राहिला, तेवढ्याच जागेत पाऊस पडू राहिला.
बाजूला दे ना, सरकला तो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता का ढगफुटी कशाला म्हणते हे बघा, समोरच डायरेक्ट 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 हे झालंय.
हे पाय तिथं ढगफुटी चालू आहे. असं झूम कर झूम,
म्हणजे त्या गावात तुम्ही दुसऱ्या बाजूला बघू शकता, इकडे पाऊस नाही आणि इकडे शेजारी
एवढं बी झूम नाही असं. हा त्या बाई ढगफुटी होऊ राहिली,
डगफुटी नाही,
बघा डायरेक्ट अख्खं ढवळ झालेलं आहे,
पाऊस होऊ राहिला.
डगफुटी त्याला नाही बोलत.
अख्खा पाऊस हो राहिला. याला याला ढगफुटी म्हणतात.
चालती मला बोलू ती.
रील्स काढायचा आहे.
ट्राय करू राहिला
ए नाही, रील्स काढायचा आहे. आणि ना काका आहे ना यांचे कोच झालेले आहे पोरांचे, कारण पोरांना आहे ना त्यांना तिने मारली माहिती आहे का?
आपण ना गाणं लावू. ए गाणं लाव, कोणतं गाणं रे?
दाद्याला जमत का?
आज तू रिचार्ज केलाय का?
हा दाद्याला ए कर रे, तने कर का तनीला येतं कर.
मला नाही येत.
काय तुझं काय मत काही नाही येत. हा या बाई, या पोराला येतं बाई. ऐ कांत, याला मी कांतच म्हणणार आहे आता. कांत
एवढं चिप्स काय एवढं आणलं वेफर्स
आहे ना टीचर, मी ठेवले ना.
झालं बाई. आम्ही वर नव्हतं कसं एवढं.
हा हा
ए या गाण्यावर करू चल.
तड़पाना तुम तड़प तड़प कर भी हमारे ठोर.
हा हा चल.
झाले अजून
तिला दे, तिला दे संत्र दे.
मस्त भारी भारी आज.
म्हणजे गेलने मध्ये हम दोनों बहनें पहाड़ घूमने गए थे,
हम माउंट एव्हरेस्ट चढने वाले
ए माय
माउंट एव्हरेस्ट चढ़ के आए हैं. अगं ती गाय नाही काय करीत.
रे मागचं आण रे, मागचं आण.
तेव्हा महानी ते बाय हा ना
आत्याच्या गावची, आत्याचे भाऊ पण
आत्याचं पुतणे आहे ते, ते आत्याचे पुतणे आहे.
जायचं ना वाढेव, जायचं ना वाढेव तो चहा घ्यायला.
जायचं तुला चहा प्यायला?
ए गप.
मेंढीच्या दुधाचा चहा प्यायचा तुला?
गाईच्या असन, गाई आहे ना.
हे सगळे चालले आता मेंढ्या वळीत वळीत. वीरा सुद्धा मग मेंढ्या वळू राहिली का?
चले हम घर पे, हमारा दर्शन भी हो गया.
बसा.
थांबा हो काका.
हा.
मम्मा.
आता आमचं दर्शन झालंय आणि आम्ही निघालोय.
हा, धर बाबू, मम प्यायचं धर, नाही द्या माईक धर, मम धर.
इथं मस्त फोटो वगैरे काढले.
तुझं चालू आहे इकडे भाकरी. वीरू काय करती?
पोरी.
भाकरी करती. बाबू इकडे बघ, इकडे काय करतो, काय करतो? भाकरी. अरे वा, थोडा डान्स कर बरं, डान्स डान्स करून दाखव ना बाबडू. वीरू थोडा डान्स कर ना बाबू, डान्स डान्स कशा डान्स करती दाखव बरं मला.
गागा चालला गागा.
इकडे दादू काय करतोय? गागा डान्स करती.
दादाच्या ऐवजी गागा बोलते ती.
वीरू डान्स करती, भाकरी करती, वीरू भाकरी करती. वीरू चला चला लॉलीपॉप लॉली.
हे काका चालले तू का वर्षी ते मागच्याच वर्षी जाऊन आले.
हा
या वर्षी ना एकच
फलटणचा सतुशा देव ना सगळे तिकडं.
हा हा, तेच तेच.
या वर्षी आपल्या घरातून एक फॅमिली पाठवणार आहे कोणची.
जाते का मग?
मग आपण जाऊ म्हणते ना दाजी, करा ऍडजस्टमेंट.
जाऊ मग, जाऊ.
करा नियोजन बाई सर.
मग तसे देव बी करून येऊ दुसरे बी.
चालेल ना.
मग तर तुमची जत्रा झाली का?
ए बाई, ते पिकअप मध्ये लय हाल वाटत.
उरलेलं घरी आणता का?
नाही नाही, तिथे विकावं लागतं, ते वास येतो ना मग.
सर्दी झाली
घरी नाही आणायचं असतं ते.
ते देवाचं.
शिकू राहिली.
काय वीरा, तू निघाली आता? कुठं चालली?
थांब ना दादा, काय करायचं?
कुठं चालले आता?
कुठं चालली तू?
आम्ही चाललो.
कुठं चालली तुम्ही? वीराला जायचंय तर सकाळपासून करमत नाही.
आम्ही परत
एकदा झोपून घेतलं, आता परत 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 झोपायला आली पण झोपली नाही आणि नुसती रडू
परत झोपायला आली होती पण झोपली नाही.
झोपली.
राहिली. हा, जायचंय ना तुला?
हा.
माझी आहे मम्मी.
इकडं बाय. हा?
वीरा.
चल पप्पाला ना, चला चला.
वीरा.
जायचंय तुला?
चला चला म्हण पप्पाला.
जायचंय वीरू, तू थांबत नाही. वीरू
वीरा.
बाय बाय करू सुरेखा.
bye bye
ए वीरा.
चल bye.
bye bye Veeru, bye bye
Veera, ही बॅग कोणाची आहे ग?
बुटा बॅग घ्या.
बाय बाय करता.
bye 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 bye.
तुम्ही चला ना.
चल चल ग, आपण पण बाय बाय.
आम्ही चला.
आपण पण जातो जाऊ.
ते घेतलं.
यांना पण जायचंय का?
घ्या ना मग.
वीरा एवढे दिवस राहिली.
विराला जाऊशीच नाही वाटत.
हा, तिला जाऊशी नाही वाटत. आणि आम्ही ना शूट पण नाही काढला, नुसता आमचा गोंधळच गोंधळ आहे ना वीरू?
हा. सुरेखा ताईला वेळच नाही भेटत. सध्या आमच्या कोणाच्याच डेली व्लॉग येत नाही.
कोणाच्याच वेळ नाही.
तेवढं लांब.
तरी मी टाकते ऍडजस्ट करून रोज.
हा, राहू दे.
म्हणजे कधी कधी जातोच गॅप 3-4 दिवस ते आम्ही
हा, येतो. आणि काल फिरायला गेलो होतो, त्यामुळे या दोघांचे हातपाय दुखायला लागले. हे गेलेच नाही आज स्कूलला. आज दांडी हाणली. सकाळी हिला जायचं होतं पण मला जाग नाही आली. आणि याला आवरून दिलं पण हा गेला नाही.
त्याने शाळेचे कपडे घालून बिलून काढून ठेवले.
हा, शाळेचे कपडे घालून काढून ठेवले. का बरं नाही गेला रे?
पाय दुखत होत.
मग कपडेच कशाला घातले? तुला आधीच म्हणत होते ना, राहायचं तर राय, राहायचं तर राय.
ये शूज धरा.
चला निघाले आता. या मग परत अजून 2-3 दिवसांनी पुन्हा काम.
आम्ही परत येऊ आणि परत सुरेखा ताईला त्रास देऊ.
ते वीराला जाऊ वाटत नाहीये का जाऊ वाटतंय तेच काय कळा आम्हाला.
तुला जायचं का नाही?
वीरा, जायचंय का नाही? अय, तू तर म्हणली होती मला जायचं नाही.
मावशींना नाही घ्यायचं का नाही?
आम्ही येऊ का?
हं?
अय, किती पेरू आले पेरूच्या झाडाला. हा. जायचंय तिला, गाडी निघाली इकडं. पाय पाय पाय.